नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. पीक विमा योजनेमध्ये विमा कंपन्यांना मागच्या काही वर्षांमध्ये चांगला नफा राहतोय, पण दुसरीकडे शेतकऱ्यांना मिळणारी विमा भरपाई ही कमी कमी होत गेली. पीक विमा योजनेमध्ये चांगला नफा राहत असल्यामुळं सुरुवातीला ज्या पीक विमा कंपन्या विमा योजना राबवायला नाही म्हणत होत्या त्या विमा कंपन्या देखील आता पीक विमा योजनेमध्ये येत आहेत. मागच्या पाच वर्षांचा जर आपण विचार केला तर मागच्या पाच वर्षांमध्ये विमा कंपन्यांना पीक विमा हप्त्यापोटी तब्बल एक लाख चोपन्न हजार कोटी रुपयांची रक्कम मिळाली. म्हणजेच शेतकरी, राज्य सरकार आणि केंद्र सरकारचा जो विमा हप्ता होता तो होता एक लाख चोपन्न हजार कोटी. त्या तुलनेमध्ये विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना भरपाई दिली आहे एक लाख चार हजार कोटी. म्हणजेच पीक विमा कंपन्यांना शिल्लक राहिलेला पैसा आहे पन्नास हजार कोटी. आता पीक विमा योजनेमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात नफा राहत असला तरी शेतकऱ्यांना मात्र भरपाई कमी कमी होत गेलेली आहे. मागच्या तीन वर्षांमध्ये तर भरपाई आणखीनच कमी झालेली आहे. आणि ही माहिती आम्ही आमच्या मनानं सांगत नाहीये, तर केंद्रीय कृषी मंत्रालयानं संसदेमध्ये जी माहिती दिली आहे त्यातून हा आकडा पुढे आला आहे. त्याचं झालं असं की पंधरा मार्च रोजी एका खासदारानं संसदेमध्ये लेखी प्रश्न विचारला होता की देशभरातील पीक विमा कंपन्यांना आतापर्यंत शेतकरी, राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्या हिस्स्यातून एकूण पीक विमा हप्ता किती मिळाला आणि त्या तुलनेमध्ये पीक विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना किती भरपाई वाटली. या प्रश्नाला केंद्रीय कृषी मंत्रालयानं लेखी उत्तर दिलं आणि या उत्तरातून ही सगळी माहिती पुढे आलेली आहे. आता या उत्तरामध्ये जी आकडेवारी दिली आहे ती दोन हजार एकोणीस वीसपासून ते दोन हजार तेवीस चोवीसपर्यंत म्हणजेच पाच वर्षांची आकडेवारी दिलेली आहे. आणि या पाच वर्षांच्या आकडेवारीचा जर आपण एकंदरीतच अभ्यास केला तर असं लक्षात येत आहे की पीक विमा योजनेमध्ये कंपन्यांचा नफा हा वर्षागणिक वाढत गेला. म्हणजे सुरुवातीच्या दोन वर्षांमध्ये पीक विमा कंपन्यांना मिळणारा नफा हा कमी होता, मात्र माग नंतरच्या तीन वर्षांमध्ये म्हणजेच दोन हजार एकवीस बावीस, बावीस तेवीस आणि तसंच तेवीस चोवीस या वर्षांमध्ये पीक विमा कंपन्यांना मिळणारा नफा वाढत गेला आणि शेतकऱ्यांना मिळत गेलेली भरपाई कमी कमी होत गेली. आता एकंदरीतच दोन हजार एकोणीस वीस ते दोन हजार तेवीस चोवीस या पाच वर्षांमध्ये विमा कंपन्यांना शेतकरी हप्ता, राज्य सरकारांकडून मिळणारा विमा हप्ता आणि केंद्र सरकारकडून मिळणारा विमा हप्ता या तीनही प्रकारच्या हप्त्यांमधून एक लाख चोपन्न हजार कोटी रुपयांचा विमा हप्ता विमा कंपन्यांना पाच वर्षांमध्ये देण्यात आला. आणि याच पाच वर्षांमध्ये विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना भरपाई दिली आहे एक लाख चार हजार कोटींची. म्हणजेच विमा कंपन्यांना जो शिल्लक पैसा राहिला तो राहिला पन्नास हजार कोटी. आता खरीप दोन हजार तेवीस पासून काही राज्यांमध्ये कप अँड कॅप म्हणजेच ऐंशी एकशे दहा मॉडेलनुसार पीक विमा योजना राबवली जाते, तर राजस्थानमध्ये साठ एकशे तीस या मॉडेलनुसार पीक विमा योजना राबवली जाते. त्यामुळं दोन हजार तेवीस चोवीसमध्ये जी काही रक्कम शिल्लक राहिली ती पूर्ण रक्कम पीक विमांना मिळालीच असं नाही आहे, परंतु कंपन्यांना मिळणारा नफा हा जास्तच आहे.
आता आपण वर्षनिहाय बघूयात की नेमकं कोणत्या वर्षांमध्ये पीक विमा कंपन्यांना शेतकरी, राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून किती विमा हप्ता मिळाला आणि या कंपन्यांनी शेतकऱ्यांना किती भरपाई वाटली आणि कंपन्यांना किती पैसा शिल्लक राहिला. त्याच्या आधी आपण सुरुवातीला दोन हजार एकोणीस वीस आणि वीस एकवीस या दोन वर्षांमध्ये, त्यानंतर दोन हजार एकवीस बावीस ते तेवीस चोवीस या तीन वर्षांमध्ये नेमकं पीक विमा योजनेमध्ये शेतकऱ्यांना मिळणारी भरपाई कशी कशी कमी होत गेली ते बघूया. तर दोन हजार एकवीस बावीस ते तेवीस चोवीस या तीन वर्षांमध्ये एकूण विमा कंपन्यांना जो हप्ता मिळाला होता तर तो हप्ता मिळाला नव्वद हजार सहाशे अठ्ठ्याण्णव कोटी. त्यापैकी विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना भरपाई दिली आहे छप्पन हजार तीनशे पंचवीस कोटी. म्हणजेच पीक विमा कंपन्यांना शिल्लक राहिलेली रक्कम आहे चौतीस हजार तीनशे त्र्याहत्तर कोटी. यामध्ये शेतकऱ्यांचा हिस्सा होता म्हणजे शेतकऱ्यांचा विमा हप्ता होता जवळपास दहा हजार नऊशे सदतीस कोटी. तर दोन हजार एकोणीस वीस आणि दोन हजार वीस एकवीस या दोन वर्षांमध्ये विमा कंपन्यांना त्रेसष्ट हजार नऊशे सव्वीस कोटी रुपयांचा विमा हप्ता मिळाला. म्हणजे शेतकरी, राज्य सरकार आणि केंद्र सरकार या तिन्ही माध्यमातून त्रेसष्ट हजार नऊशे सव्वीस कोटी रुपयांचा विमा हप्ता मिळाला आणि विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना एकोणपन्नास हजार एकशे ब्याण्णव कोटी रुपयांची भरपाई वाटली. या दोनच वर्षांमध्ये विमा कंपन्यांना चौदा हजार सातशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा नफा झाला होता. दोन हजार अठरा एकोणीसमध्ये विमा कंपन्यांना एकदमच पाचशे कोटी रुपयांपेक्षा देखील कमी रक्कम शिल्लक राहिली होती, कारण विमा कंपन्यांना मिळाला मिळालेला हप्ता आणि त्यांनी वाटलेली भरपाई यांच्यामध्ये खूपच कमी फरक होता, म्हणजे शिल्लक राहिलेली रक्कम कमी होती. परंतु दोन हजार एकोणीस वीस नंतर विमा कंपन्यांनी जो काही आपल्याला एकंदरीत हप्ता मिळतो त्या हप्त्याच्या तुलनेमध्ये शेतकऱ्यांना वाटलेली रक्कम ही कमी कमी होत गेली आणि मागच्या तीन वर्षांमध्ये हे प्रमाण वाढतच गेलं. म्हणजेच शेतकऱ्यांना भरपाई वाटण्याचं प्रमाण हे कमी कमी होत गेलं आणि कंपन्यांना शिल्लक राहणारा पैसा हा वाढत गेला. आता आपण वर्षांनी तुलना करूयात. आपण मागच्या वर्षीचा विचार करूया की दोन हजार तेवीस चोवीसच्या हंगामामध्ये म्हणजे मागच्या वर्षाच्या हंगामामध्ये पीक विमा कंपन्यांना एकूण विमा हप्ता मिळाला होता एकोणतीस हजार पाचशे बासष्ट कोटी. त्यापैकी विमा कंपन्यांनी भरपाई दिली सतरा हजार त्रेपन्न कोटी आणि विमा कंपन्यांना शिल्लक राहिलेली रक्कम होती बारा हजार पाचशे नऊ कोटी. त्या आधीच्या वर्षी म्हणजे दोन हजार बावीस तेवीसमध्ये विमा कंपन्यांना एकूण जो हप्ता मिळाला होता तो होता एकतीस हजार एकशे एक कोटी. विमा कंपन्यांनी भरपाई वाटली होती अठरा हजार चारशे सात कोटी आणि विमा कंपन्यांना शिल्लक राहिलेली रक्कम होती बारा हजार सहाशे चौऱ्याण्णव कोटी. आता तेवीस चोवीसच्या हंगामापासून काही राज्यांमध्ये ऐंशी एकशे दहा मॉडेल राबवण्यात आलं होतं, त्यामुळं कदाचित बारा हजार कोटी रुपयाची रक्कम सगळी कंपन्यांना मिळालेली नसेल किंवा मिळालेली असू देखील शकते. परंतु बावीस तेवीसमध्ये जी सगळी बारा हजार कोटी रुपयांची रक्कम शेतक विमा कंपन्यांना राहिली होती ती सगळी रक्कम विमा कंपन्यांना मिळालेली होती. त्यानंतर दोन हजार एकवीस बावीसमध्ये विमा कंपन्यांना एकूण हप्ता मिळाला होता तीस हजार पस्तीस कोटी आणि विमा कंपन्यांनी भरपाई वाटली होती वीस हजार आठशे पासष्ट कोटी आणि विमा कंपन्यांना शिल्लक राहिलेली रक्कम होती नऊ हजार एकशे सत्तर कोटी. दोन हजार वीस एकवीसमध्ये विमा कंपन्यांना एकूण जो हप्ता मिळाला होता तो होता एकतीस हजार सहाशे पासष्ट कोटी. विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई वाटली होती एकवीस हजार दोनशे सव्वीस कोटी आणि कंपन्यांना शिल्लक राहिलेला पैसा होता दहा हजार चारशे एकोणचाळीस कोटी.
दोन हजार एकोणीस वीसमध्ये जी शिल्लक राहिलेली रक्कम होती ती कमी होती. विमा कंपन्यांना एकूण जी भ जी काही विमा हप्ता मिळाला होता तो होता बत्तीस हजार दोनशे एकसष्ट कोटी रुपये आणि शेतकऱ्यांना नुकसान भरपाई वाटली होती सत्तावीस हजार नऊशे सोळा कोटी. या वर्षामध्ये विमा कंपन्यांना केवळ चार हजार तीनशे पंचेचाळीस कोटी रुपये भरपाई रक्कम शिल्लक राहिली होती. म्हणजेच भरपाई वाटून एवढी चार हजार तीनशे पंचेचाळीस कोटी रुपये शेत विमा कंपन्यांना शिल्लक राहिले होते. म्हणजेच दोन हजार एकोणीस वीसमध्ये शेतकऱ्यांना एकूण विमा हप्त्याच्या तुलनेमध्ये मिळणारी भरपाई ही जास्त होती. त्या तुलनेमध्ये दोन हजार तेवीस चोवीसमध्ये एकूण विमा हप्त्याच्या तुलनेमध्ये शेतकऱ्यांना मिळालेली भरपाई कमी होती. विशेष म्हणजे दोन हजार तेवीस चोवीसच्या हंगामामध्ये आपल्याला माहिती आहे की पाऊस कमी होता, दुष्काळी परिस्थिती होती, तरी देखील शेतकऱ्यांना मिळालेली भरपाई ही कमी होती. आता आपण जर कंपनीने आढावा घेतला तर ए I C म्हणजे agricultural insurance company of India ह्या कंपनीचा एकूण पीक विमा योजना राबवण्यामधला वाटा जास्त आहे. त्यामुळं या कंपनीच्या माध्यमातून गोळा होणारा विमा हप्ता आणि शेतकऱ्यांना दिली जाणारी भरपाई देखील जास्त आहे. परंतु या कंपनीचा देखील मागच्या काही वर्षांमधला शेतकऱ्यांना भरपाई देण्याचं प्रमाण हे कमी झालेलं आहे. आता आपण दोन हजार तेवीस चोवीसमध्ये बघूयात की नेमकं गेल्या हंगामामध्ये कुठल्या कंपनीला विमा हप्ता जास्त मिळाला होता, त्यांनी शेतकऱ्यांना किती भरपाई दिली आणि कंपन्यांना किती पैसा शिल्लक राहिला होता. ए I C कंपनीला दोन हजार तेवीस चोवीस हंगामामध्ये विमा हप्त्यापोटी नऊ हजार चारशे नव्वद कोटी रुपये मिळाले होते. या कंपनीनं शेतकऱ्यांना भरपाई वाटली होती पाच हजार पाचशे पासष्ट कोटी. त्यानंतर रिलायन्स कंपनीला या दोन हजार तेवीस चोवीसमध्ये तीन हजार सातशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा विमा हप्ता मिळाला होता. त्या तुलनेमध्ये रिलायन्स कंपनीनं शेतकऱ्यांना केवळ एक हजार दोनशे एकोणसत्तर कोटी रुपयांची विमा भरपाई वाटली. त्यानंतर H D F C Ergo कंपनीला तीन हजार दोनशे शहात्तर कोटी रुपयांचा विमा हप्ता मिळाला होता. त्यापैकी केवळ पाचशे सत्तावन्न कोटी रुपये शेतकऱ्यांना भरपाई वाटण्यात आली. म्हणजेच पीक विमा कंपन्यांनी मागच्या हंगामात देखील शेतकऱ्यांना वाटलेली भरपाई कमी होती असं एकंदरीतच केंद्रीय कृषी मंत्रालयाने दिलेल्या ह्या माहितीतून स्पष्ट होत आहे. आता एकंदरीतच पीक विमा योजनेविषयी बहुतांश शेतकऱ्यांमध्ये नाराजी असते, कारण झालेल्या नुकसानाच्या प्रमाणामध्ये भरपाई मिळत नाही असं शेतकऱ्यांचं म्हणणं असतं. तर दुसरीकडं पीक विमा कंपन्या आणि सरकार यांना त्या कारणानं नियमावर बोट ठेवून शेतकऱ्यांना भरपाई कशी टाळता येईल याचं सांगत असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आता एकंदरीतच पीक विमा योजनेमध्ये मागच्या तीन वर्षांमध्ये शेतकऱ्यांना मिळणारी भरपाई कमी होत गेली, पीक विमा कंपन्यांना शिल्लक राहत असलेला पैसा वाढत गेला. त्यामुळे मागच्या हंगामापासून काही राज्यांमध्ये कप अँड कॅप म्हणजेच ऐंशी एकशे दहा मॉडेल आणि राजस्थानमध्ये साठ एकशे तीस मॉडेलनुसार पीक विमा योजना राबवली जाते. या मॉडेलनुसार असं आहे की जर समजा पीक विमा कंपन्यांनी महाराष्ट्रामध्ये ऐंशी टक्क्यांपेक्षा कमी भरपाई वाटली तर पीक विमा कंपन्यांना कितीही कम कमी भरपाई वाटली तर केवळ प्रशासकीय खर्च म्हणून एकूण हप्त्याच्या केवळ वीस टक्के रक्कम स्वतः ठेवता येते आणि उरलेली रक्कम राज्य शासनाला परत द्यावी लागते. आणि जर विमा भरपाई ही एकशे दहा टक्क्यांपेक्षा जास्त असेल तर एकशे दहा टक्क्यांपेक्षा वरची भरपाई हे राज्य सरकारला द्यायची आहे, हे मॉडेल आहे.
राजस्थानमध्ये साठ टक्क्यांचा कॅप आहे मिनिमम आणि मॅक्झिमम कॅप आहे एकशे तीस टक्क्यांचा. आता मोजक्याच राज्यांमध्ये ही योजना या मॉडेलनुसार राबवली जाते. त्यामध्ये आपलं महाराष्ट्र आहे, आंध्र प्रदेश आहे, मध्य प्रदेश आहे, तसंच कर्नाटक आहे. या चार राज्यांमध्ये एकशे ऐंशी दहा मॉडेल राबवलं जातं, तर राजस्थानमध्ये साठ एकशे तीस मॉडेल राबवलं जातं. आता हे होतं मागच्या पाच वर्षांचं. आता आपलं राज्य सरकार यंदा पीकविमा योजनेमध्ये बदल करणार आहे. नेमकं काय बदल करणार आहे हे आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघूयात. पण एकंदरीतच पीकविमा योजनेमध्ये जे काही चाललंय त्याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.